मोठ्यानं बोल.
माझे नाव आराध्य सुनीलराव वांगे. माझा प्रश्न आहे की साधू संत जटा का बरं वाढत होते आणि ते स्वतःच्या अंगाला भस्म का बरं लावत होते?
हा, जटा वाढवणं आणि भस्म लावणं हे साधू संत करतच नव्हते. हे जे करतायत हे हे करणं म्हणजे साधू संत नाही आहे. जटा वाढवणं म्हणजे पूर्वीच्या काळात त्यावेळेस साधनं होते, वस्त्र होते, जटा वाढायचे. शिरस्त्रा म्हणजे डोक्याचं रक्षण करणं, हा म्हणजे डोक्याचं रक्षण करणं म्हणजे केस वाढवायचे त्यासाठी. आता सलून निघाले आहे, वेगवेगळ्या मशिनी निघाल्या आहेत, आहे की नाही? जटा वाढवायचं काही कारण नाही. आणि आता जटा वाढवल्या नाही म्हणजे संत नाही काय मग? तो जटा हा भाग पूर्वीच्या काळात झाला आहे. ते जटा ज्या जे वाढवतात, एक कबीराने असं म्हटलं आहे, जटा वाढवणं म्हणजे मोरही सुद्धा आहे. जटा वाढल्यावर काही साधू होत असेल तर मोराच्या पाठीमागं फार जटा वाढल्या त्याच्या, मग मोर साधू होते काय? नाही. जटा बढ़ायो जर जो नर तर है, मोर क्यों नहीं तर है, जाके लंबे लंबे पर है. असं आहे ना. हां, भस्म लावायचं त्यावेळेस की नाही की या शरीरामध्ये काही खरूज चर्मरोग होत असतात, त्यावेळेस ते चर्मरोग दूर होण्यासाठी ते लावत असतात त्यावेळेस. त्याचं काही काम नाही तिथं. म्हणून हे साधू आणि संत हे जटा वाढवत आणि भस्म लावत होते हे तू म्हटलं की नाही, हे कल्पना चुकीची आहे. हे जे जटा वाढवणं हे जे की नाही, हे वेगळ्या मार्गाचे लोक आहेत ते, त्या संत म्हणत असतात ते. ते स्वतः म्हणतात संत, पण ते संत नसतात. लक्षात तुझ्या? हां, सम्यक तुझा काय विचार आहे?
तुकडोजी महाराज साधू होते की संत?
तुकडोजी महाराज संतही होते आणि साधूही होते. कारण काय, त्याचे पूर्ण राग द्वेष हे माझ्या जीवनात सम्यक तुकडोजी महाराजांच्या सहवासात मी राहिलो. महाराजांनी कधीही सुद्धा कोणावरही सुद्धा राग रागावले नाही. तो रागावत असतो का कोणाला? मग तू तुकडोजी महाराजांचा अनुयायी आला. <laughs> तुकडोजी महाराजांनी कोणावर रागावले नाही, कोणावर काही क्रोध केला नाही. म्हणजे ते साधू होते आणि संतही होते. संतत्वाचे त्यांचे लक्षण होते ते. लक्षात तुझ्या? हा हो म्हण की नाही म्हणून?
हो हो.
हां हां ठीक आहे, बर.
माझा मी विवेक वासुदेव गहाणे. माझा प्रश्न असा आहे की गृह गृहस्थाश्रम साधताना संत बनता येते?
गृहस्थान आणि ब्रह्मचर्य म्हणजे तीन आश्रम आहे ना, ब्रह्मचर्य, हां ब्रह्मचर्य, गृहस्थ, वानप्रस्थ आणि संन्यास. याचा संबंध संतत्वाशी नाही, आहे की नाही? कारण काय, तुकडोजी महाराज, रामदास स्वामी हे गृहस्थाश्रमी नव्हते, संत होते की नाही? तुकाराम महाराज गृहस्थाश्रमी होते ना, मग संत होते का नाही ते? दुसरे वाल्या कोळी, किती लोकांना मारलं त्यांनी, गृहस्थाश्रम होता त्याचा. नंतर मग त्या वानप्रस्थाश्रमात गेले, संत होते का? होते. आणि संन्यास धर्म शंकराचार्य जे मध्वाचार्य ते संन्यास धर्माचे संत ठरवत. तर जे गृहस्थाश्रम, ब्रह्मचर्याश्रम याच्यावर संतत्वाची काहीही परिभाषा अवलंबून नाही. संत ही वृत्ती आहे, संत हे कार्यातून ओळखले जावे, निष्काम कर्मातून, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती याप्रमाणे संतत्वाची कसोटी हे कार्यावरून, त्यांच्या वृत्तीवरून लागत असते. त्याच्या बाह्य गृहस्थाश्रमी आहोत का वानप्रस्थी आहे की ब्रह्मचारी यात काही नाही आहे. लक्षात तुझ्या? हां बोल.
माझं नाव कृष्णा उत्तम पटवा. माझा प्रश्न असा आहे की संतांची संतांची परिभाषा कशी काय आहे?
परिभाषा मी सांगितलं, संतत्वाची परिभाषा हीच आहे की आपल्या आपल्यासारखे ते जगा आपल्या आपणासारखे करीती तात्काळ नाही काळ वेळ तया लागी. हे संतत्वाचे संत हे आपल्यासारखे करतात, साधू हे आपल्यासारखे करतात. ऋषीमुनी जे आहेत ना ते विद्यार्थ्यांना शिकवतात. तुम्ही सगळे विद्यार्थी आहे ना, आता तुम्हाला शिक्षण मिळते की नाही?
हो.
शाळेतलं शिक्षण मिळते फक्त काय?
नाही.
कोणतं शिक्षण मिळते? हां, मग जीवन शिक्षण कोण शिकवते तुम्हाला? हा, रविदादा. मग रविदादा ऋषी आहे, कारण त्यांच्यासारखे तुम्ही कर तुम्हाला कर तुम्हाला करण्याची जी त्यांची धडपड आहे ही गोष्ट पूर्वीचे ऋषी त्यांच्या आश्रमात शंभर शंभर दोन दोनशे विद्यार्थी राहत होते आणि ते सुद्धा ते विद्यार्थी ऋषी बनत होते, गृहस्थाश्रमी राहत होते. असं आहे लक्षात तुझ्या. संतत्वाची परिभाषा अशी आहे का ते संत आपल्यासारखे करतात. आपल्यासारखे करतात म्हणजे नाक, डोळे, हातपाय आणि कपडे यायला नाही, त्या त्याच्या वागणुकीत त्याच्या सदाचरणाने ते आपल्यासारखे करतात. ही संतांची हा मुंगोटी अळीशी गोंजारी निज ध्यास आपणा समान करी.
भिंगोटी भिंगोटी अळीशी गोंजारी.
ग्रामगीतेच्या पहिल्या अध्यायात सांगितलं गड्या. हा हो,
आपणासारखे करीती तात्काळ, नाही काळ वेळ तया.
तात्काळ नाही काळ वेळ तया लागी. हे हे संतात आहे, चालू आहे. ऋषी मुनी हे चारी पहिला प्रश्न विचारला तुम्ही, ह्या चार कोटी ह्या त्याच्यामध्ये राहतात. लक्षात तुमच्या?
माझा एक प्रश्न आहे.
बर,
अं, जे अं, संत आणि आताचे जे धर्मपंडित म्हणजे धर्मपंडितांना आपण संत म्हणू शकतो का? आणि आताचे जे संत आणि धर्मपंडित आहे, तुमच्या मते त्यांचं आताच्या युगात त्यांचं कार्य कुठलं असलं पाहिजे असं तुम्हाला वाटतंय?
हे काय छाया धर्मपंडित म्हणजे एका धर्माचे आहे. हम्म? हे साधूचे लक्षण नाही आहे. साधू हे सगळ्या धर्माला आपलंसं मानतात, त्याला धर्म समभावच नाही, धर्म ममभाव, हे धर्म माझे आहेत असं जे म्हणतात. आणि धर्माचार्य जे आहेत ते एका धर्माचे आहेत, ते संकुचितपणा आहे त्याच्यामध्ये. वास्तविक पाहता हे एका धर्माचं चालून जातात, याच्यामध्ये काही काही गोष्टी चांगल्या असतात, परंतु दुसऱ्या धर्माचे ते वेगळ्या पद्धतीनं पाहतात ना, म्हणजे त्यांच्यामध्ये भेद आहे. आणि भेद जिथं आहे त्या ठिकाणी विकार आहे, असं आहे. सर्व धर्म समभाव जे आहे तेच खरे आहे. आणि आजचा जे आहे ते विकारवश होऊन धर्माचे प्रवर्तक आहे, सध्या धर्माचार्य आहे, हे दुसऱ्या धर्मावर टीका करणारे, दुसऱ्या धर्मावर वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांच्या मताच्या विरुद्ध वागणारे असतात ना. म्हणून धर्माचार्याला फक्त मर्यादा आहे, ते संत ठरू शकत नाही, साधू ठरू शकत नाही. लक्षात घ्या,
हम्म. आणि त्यांचं कार्य आजच्या युगात काय असलं पाहिजे जे संत अ, म्हणवून घेतात?
ते त्यांचं कार्य जे आहे की नाही, धर्माचार्यांचं असं कार्य आहे की ते ज्या धर्माचे असतील त्या धर्मामध्ये मानवता धर्म त्याच्यामध्ये निहित असला पाहिजे, त्याच्यामध्ये मानव धर्म असला पाहिजे. प्रत्येक धर्मात मानवता धर्म आहे.